नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत खाटू श्याम बाबाबद्दल, जे हारे का सहारा म्हणून ओळखले जातात. पण एक प्रश्न नेहमी पडतो, श्यामबाबा नेमके कोण? भीमाचे नातू बर्बरीक, कृष्णाचा अवतार की फक्त लोककथा? इतिहास काय सांगतो आणि लोकश्रद्धा काय म्हणते, हे सगळं आपण शांतपणे समजून घेऊ. महाभारतातील बर्बरीक हा पांडवांपैकी भीमाचा नातू आणि घटोत्कचचा मुलगा मानला जातो. लहानपणापासून तो अतिशय शूर योद्धा होता आणि कठोर तपश्चर्येनंतर त्याला तीन अद्भुत बाण आणि एक धनुष्य असा वर लाभला होता. या तीन बाणांची खासियत अशी सांगितली जाते की एक बाण शत्रूंची ओळख करतो, दुसरा मित्रांची आणि तिसरा सोडला की पहिल्या दोन बाणांनी ज्यांना चिन्हित केले आहे ते सर्व क्षणात नष्ट होतात. म्हणजे प्रत्यक्ष युद्धात बर्बरीक एकट्याने संपूर्ण सैन्य संपवू शकला असता. महाभारताचे युद्ध जवळ येत असताना बर्बरीकला युद्ध बघायची आणि गरज पडली तर त्यात उतरायची इच्छा होती. त्याने आईला वचन दिले होते की मी सदैव कमजोर पक्षाची साथ देईन. आता कल्पना करा, ज्याच्या तीन बाणांनी पूर्ण सैन्य संपतं, तो जर नेहमी हारत असलेल्या बाजूला उभा राहिला तर प्रत्येक क्षणी बाजू बदलत राहील आणि अखेर पूर्ण युद्धच उलथून जाईल. यामुळे धर्माचा समतोल बिघडेल हे भगवान श्रीकृष्णांना जाणवत होतं. म्हणूनच कृष्णाने ब्राह्मण रूप घेऊन बर्बरीकला युद्धभूमीकडे येताना थांबवलं आणि त्याच्याशी प्रश्नोत्तरांची परीक्षा घेतली. बर्बरीकने निश्चय व्यक्त केला की तो कुठल्याही बाजूने लढला तरी युद्ध काही क्षणात संपवू शकतो. कृष्णाने त्याला सांगितलं की अशा शक्तीने जर तू कमजोर बाजूला सतत साथ दिलीस तर कोण जिंकतो कोण हरतो हा प्रश्नच संपेल आणि धर्मरक्षणाचा हेतू पूर्ण होणार नाही. तेव्हा श्रीकृष्णाने त्याच्याकडून एका विशेष दर्शनयोग्य यज्ञासाठी शिरदान मागितलं, म्हणजे सर्वश्रेष्ठ क्षत्रियाचे मस्तक युद्धापूर्वी अर्पण करावे लागेल. बर्बरीकने क्षणभरही न थांबता आपलं मस्तक दान दिलं आणि एकच इच्छा व्यक्त केली, मला संपूर्ण युद्ध बघायला मिळावं. कृष्णाने त्याचे शिर अमृताने सिंचन करून एका उंच टेकडीवर स्थापन केलं, जेथून तो संपूर्ण युद्ध पाहू शकला, असं कथेत सांगितलं जातं. याच निस्वार्थ बलिदानामुळे पुढे बर्बरीक हारे का सहारा म्हणून ओळखला जाऊ लागला, जो स्वतःची शक्ती देऊनही हारलेल्या लोकांना आधार देतो.
कथा पुढे सांगते की द्वापर युगातील हे कापलेले शिर खूप वर्षांनी राजस्थानातील खाटू नावाच्या गावात जमिनीतून सापडले. स्थानिक राजाला स्वप्नात संकेत मिळाला आणि त्याने ती मूर्ती बाहेर काढून सुमारे 11व्या शतकात म्हणजे 1027च्या आसपास तिथे मंदिर बांधलं. आज हे मंदिर सीकर जिल्ह्यातील खाटू गावात आहे आणि फाल्गुन मेळ्यात लाखो भक्त इथे येतात. भक्त मानतात की जे इथे सच्च्या भावनेने नाव घेतात त्यांच्या हरलेल्या वाटांनाही नवा मार्ग मिळतो. म्हणूनच खाटूश्याम हारे का सहारा असं म्हणतात. आता महत्त्वाचा प्रश्न, यामध्ये नेमकं किती इतिहास आणि किती लोककथा? महाभारताच्या प्रामाणिक लिखित आवृत्त्यांमध्ये बर्बरीकचा उल्लेख फार थोडा किंवा नंतरच्या ग्रंथात विकसित झालेला दिसतो. त्यामुळे विद्वानांच्या मते काही भाग ऐतिहासिक तर काही भाग भक्ती परंपरेने वाढलेले आहेत. खाटूच्या मंदिराचा 11व्या शतकातील उल्लेख मात्र वेगवेगळ्या ऐतिहासिक नोंदींमध्ये दिसतो. त्यामुळे खाटूश्याम म्हणून झालेली पूजा किमान मध्ययुगापासून सुरू आहे हे बऱ्यापैकी मान्य आहे. म्हणजे एका बाजूला पुराणकथा आणि लोकश्रद्धा तर दुसऱ्या बाजूला मंदिराचा खरा इतिहास, हे दोन्ही मिळून आजचे श्यामबाबा घडतात. तर मित्रांनो, खाटूश्याम म्हणजे फक्त एक चमत्कारी देव नव्हे, तर बर्बरीकच्या बलिदानातून जन्मलेला असा संदेश आहे की खरा वीर तोच जो स्वतःचा अहंकार सोडून हरलेल्यांच्या बाजूने उभा राहतो. पुढच्या भागात आपण बघणार आहोत श्यामबाबांना अर्जी कशी लावतात, खरे नियम काय आणि किती गोष्टी फक्त अफवा आहेत. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या श्यामभक्त मित्रांसोबत शेअर करा आणि सिरीजचे पुढचे एपिसोड चुकवू नयेत म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्री श्याम.